शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरद शरदचंद्रजी पवारसाहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संविधान बचाव रॅली आज आपल्या कोतुळ या गावामध्ये आलेली आहे. आज आपल्या कार्यक्रमासाठी आपल्या गावातील बाळासाहेब देशमुख दादा देश ज्येष्ठ नेते, त्याचबरोबर गोपीनाथ दादा देशमुख, रावजी धराडे, रामनाथ दादा आरोटे, भरतदादा देशमाने, आपल्या गावातील दीपक देशमुख, आपले ज्येष्ठ डी आर मामा उमेश दादा देशमुख, ज्येष्ठ मार्गदर्शक लहानूदादा खरात, त्याचबरोबर सन्माननीय व्यासपीठ आणि ज्यांनी अतिशय सुंदर असं या ठिकाणी मार्गदर्शन केलं ते आपले जिल्हा बँकेचे संचालक जिल्हा अध्यक्ष अमितदादा भांगरे. खरं तर गेली वीस दिवसापासनं संविधान बचाव ही रॅली प्रत्येक गावोगावी चाललेली आहे. आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये जी हुकुमशाही, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याचं काम हे मोदी सरकार करत आहेत. आपण बघतोय आपला शेतकरी पूर्ण संकटात आहे. आजही आपल्या कांद्या कांदा निर्यात बंद केली, नोटा नि नोटाबंदी केली, आपल्या सोयाबीनला भाव नाही आहे, दुधाला भाव नाही आहे, टोमॅटोला भाव नाही आहे, शेतकरी पूर्ण अडचणीत आहे आणि आजही शेतकरी आत्महत्या करतोय. आज डिअर मामा आपल्या मणिपूरसारखी एक घटना घडली, दोन महिलांची त्या ठिकाणी धिंड काढण्यात आली. आपले तालुक्याचे प्रतिनिधी काय करत होते, त्यांनी आवाज का नाही उठवला? अधिवेशनमध्ये त्यांनी आवाज उठवला पाहिजे होता, त्यांचं काम होतं. आजही आपला शेतकरी खूप अडचणीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे. संविधानमध्ये समान समान जगण्याचा अधिकार दिलेला आहे. तो अधिकार आहे मोदी सरकार आपल्याकडनं काढून घेत आहेत. आज डी आर मामा आपल्या गावामध्ये, आपल्या कोतुळमध्ये बुधवारचा बाजार भरतो. हा बाजार हे ते मोदी या ठिकाणी बंद करते आणि त्यांच्या संघाचा माणूस, त्यांच्या संघाचे माणसं या ठिकाणी आणतील. त्यासाठी आपण हे संविधान पूर्ण गावोगावी आपण सुज्ञ आहोत. आपला अकोला तालुका पुरोगामी विचाराचा तालुका आहे. आपण सगळ्यांनी हे संविधान म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. आणि आपण आज उद्या निवडणुका येतील, मोदीचे लोक या ठिकाणी येतील, त्यांना एकच विचारायचे की आमच्या शेतकऱ्यांसाठी आपण काय केलं, आमच्या महिलांसाठी आपण काय केलं, युवकांसाठी आपण काय केलं. मोदीजींनी घोषणा केली होती की युवकांना रोजगार उपलब्ध होईल, युवकांना या ठिकाणी नोकऱ्या देतील, पण आजही युवक बाहेर फिरतात, आजही युवकांना रोजगार नाही आहे. आजही आपण बघतो डी आर मामा, आपल्या आपलं या ठिकाणी एकच उत्पन्न येतं ते म्हणजे भात. भाताव्यति व्यतिरिक्त काही उत्पन्न येत नाही. आजही आपले लोक जुन्नर त्या ठिकाणी, आळेफाटा त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध व्हावा त्यासाठी जात असतात. जाता जाता एकच सांगेल की जे दोन हजार चोवीसला साहेबांचं स्वप्न होतं ते आपण अमितदादांच्या रूपाने नक्कीच या ठिकाणी पूर्ण कर करणार आहोत. आज आपण या ठिकाणी संविधान रॅलीसाठी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी सर्वांचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.